जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
चंद्रपूर येथे वाघाने वनरक्षकावर हल्ला केलेला तो व्हिडिओ खोटा, वन विभागाने जारी केले पत्रक. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी वनविभागातील अतिथीगृहाजवळ वाघाने वनरक्षकावर हल्ला केल्याचा एक व्हिडिओ गेल्या दोन दिवसांत इंस्टाग्राम, फेसबुक आणि इतर सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला आहे. मात्र या व्हिडिओबाबत वन विभागाने अधिकृत स्पष्टीकरण जारी करत स्पष्ट केले आहे की हा व्हिडिओ पूर्णपणे बनावट असून कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेला आहे. वन विभागाने जाहीर केलेल्या पत्रकात म्हटले आहे की एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा बेचाळीस वाजता ब्रह्मपुरी वन विश्रामगृह येथे वाघाने मनुष्यावर हल्ला केल्याचा जो व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे तो पूर्णपणे बनावट आहे. चंद्रपूर वनवृत्तातील कोणत्याही भागात अशी घटना घडलेली नाही याची खात्री वन विभाग देत आहे. या बनावट व्हिडिओचा उद्देश जनतेमध्ये भीती निर्माण करणे व अफवा पसरवणे असल्याचे वन विभागाने म्हटले आहे. तसेच हा व्हिडिओ ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून वेगवेगळ्या ऑनलाईन फुटेजचे मिश्रण करून तयार करण्यात आल्याचे सांगितले आहे. वन विभागाने स्पष्ट केले आहे की अशा प्रकारच्या दिशाभूल करणाऱ्या आणि भीती निर्माण करणाऱ्या व्हिडिओंचा प्रसार करणाऱ्या समाजकंटकांविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.